तुमच्या बोटावर पाच अशी रहस्य लपलेली आहेत, ती तुम्हाला माहिती आहेत का? ती गुन्हेगार पकडायला खूप मदत होतात. माणसाच्या हातावर जे फिंगरप्रिंट्स असतात ते जन्मल्यापासून मृत्यूपर्यंत कधीच बदलत नाहीत. जुळे भावंडे सुद्धा असतील तरी त्यांचे फिंगरप्रिंट कधीही एकसारखे नसतात. क्राईम सीनवर छोटा मिळालेला प्रिंट सुद्धा खूप महत्त्वाची भूमिका बजावतो. एका बोटावर अनेक असे रिजेस असतात. तुमच्या प्रत्येक बोटांची साक्ष ही जिवंत असते. प्रत्येक प्रिंट बोलतो, फक्त ऐकणारा लागतो. ही माहिती सेव्ह करा, शेअर करा आणि ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय कळलं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशा वेगवेगळ्या वैज्ञानिक माहितीसाठी आजच आमच्या चॅनलला फॉलो करा.